चला आज हॉटेलवरती आल्यावरती भाजी ही सगळं रेडी झालं होतं. कस्टमर पुढं जेवण चालू आहे आणि इकडं आता ताट लावायचं काम चालू झालेलं आहे. हा दोन राईस सूप प्यायल्यावरती सर्दी जाते अशी म्हणतात, मला काय माहित नाही बरं.
परत मस्तपैकी असं छान हे करून द्यायच्या भाकरी चालू आहे.
हाय सगळ्यांना नमस्कार. तर आता आलोय हॉटेलवरती. सकाळपासून तुम्ही सकाळचा व्हिडिओ बघितला असेल आणि घरून निघल्यापासून पण तुम्ही बघत आला असाल. आता पोहोचलो हॉटेलवर, इकडं भाकरी चालू आहे त्या. आणि असू द्या, मॅडमला व्हिडिओ कॉल आला त्यामुळे त्या बोलत्यात, त्यांचं चालू द्या, बोलायचं काम चालू आहे. चला आज हॉटेलवरती आल्यावरती भाजी ही सगळं रेडी झालं होतं, पार सगळं तयार, तरीही काढून सगळं साईडला व्यवस्थित उखळण भाजी पार गिरायकांना जेवायला पुढं चालू, एकदम रेडी. कस भाऊजी आज लय लवकर आलो होतं आमचं आज, बरोबर आठला, म्हणजे भाऊजी आठला म्हणजे आठलाच इथं आलं, टच झालं, त्यामुळे आज जेवण बाराला चालू झाले ती. या इकडे इकडे तरी साईडला आपले तरी साईडला काढून ठेवलेले असते. टिपवरच झाकण व कस्टमर पुढं जेवण चालू या आणि इकडे आता ताट लावायचं काम चालू झालेलं आहे. हा दोन राईस राईस लावायचं काम. दोन आहेत का किती आणि भरायच्यात का नाही ना? तरी टाका ना थोडीशी. अयो लय गरम आहे हे, <laughs> लय भाजलं. <laughs> ताट हातरायचं चालू आहे. जसं गिराईक येईल म्हणजे कस्टमर तसं आपण ताट लावायचं काम चालू आहे, कारण का थंडी खूप असते या, त्याच्यामुळं रस्सा हे किती गरम काढा. आता हे किती वाफ निघते या, हो का, ही वाफ किती चालू आहे या. पण ते काय होतं लगेच थंड होतं ना, मग गिरायकांना कसं गरम गरम खायला पाहिजे. कुणाला सर्दी झालेली असती, कोणाला खोकला येत असतो, कोणाला थंडी ताप आलेला असतो, आणि सर्दी सूप प्यायल्यावरती सर्दी जाते अशी म्हणतात. मला काय माहित नाही बरं का, आपण कधी पेलेलो नाही. तर असो, हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघा काय काय आज होतंय ते सगळं. चला तर मग संध्याकाळची वेळ झालेली आहे, आता दिवस मावळून गेलाय, साडेसात साडेसात वाजले आहेत. कस्टमर पण बाहेर चालू झाल्यात. आज आहे सोमवार, सोमवार आहे. सकाळपासून व्हिडिओ काढत काढत आलोय, तुम्ही फक्त बघा आता. आता इकडे भाकरी चालू झाल्या त्या, भाकरी चालल्या त्या दुसऱ्या ताई व.
ताई बाहेर गेले का?
हा, त्या दुसऱ्या ताई गेल्या बाहेर. ह्या ताईंच्या भाकरी चालल्या. तर बाजू लागू का?
नाही, राहू द्या, करते.
थोडंसं कस्टमर अजून कमी आहे, कारण का कस्टमर आपल्याला आठच्या साडेसातला चालू होते, पण चालू आहेत तेवढं भाकरी. जसं जसं कस्टमर येते तसं सगळं सगळं त्यांना गरमा गरम आहे. हॉटेलच्या फॅमिली बसल्या तिकडं पुढं, असं जेंट्स कुणी फॅमिली बाहेर बसतं. कांदा लिंबू मग असे चिरून ठेवलाय, कारण का लई झाल्यावर लय डोळ्याला पाणी येते ना, आधी डोकं दुखतंय सर्दीने, नाकही लाल झालं या. तर कोथिंबीर चिरून ठेवली आणि इकडं ताट लावायचं काम चालू आहे. तो फ्राय कुणाला मारला होता हो?
कस्टमरला.
हो का? तो राहिलाय तसं, ते फ्राय दिलेला नाही, साईडला ठेवायचं ना. असं ताटांचं काम चालू आहे लावायचं. जसं येतील तसं तसं पटापटा ह्यात गरमागरम रस्सा सूप ओतून द्यायचं कांदा लिंबू लावून. आपलं कसं साध्या पद्धतीचं गावाकडचं जेवण असतं आपल्याकडं, होय. लय असं काय ह्याच्यातनं नाही. आम्ही एकतर शेतकरी माणसं, आम्हाला ना एवढं हे नव्हतं माहिती. नवीन नवीन जसं जसं माहीत माहीत व्हायला लागलं तसं आम्ही बरंच काय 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 बदल करले. तर मस्त छान छान असं.
जेवण आपलं क्वालिटी जेवण आहे.
आपण जेवण जेवण कसं, जेवण म्हणजे जेवणच आहे. असं आता होतं आधी घरचं चुलीव, पण तुमच्या लवकरच भेटीला येणार आहे चुलीवरचं जेवण, का नाही? लवकरात लवकरात चुलीवरचं जेवण तुम्हाला मस्त चुलीवरचं मटण, चुलीवरच्या भाकरी, चुलीवरचा राईस छान असं मिळणार आहे. अजून ताट लावायचेत का? नाही ना? आले की लावून घ्या. तरी ओतून ठेवू का? तरी
बकेटमध्ये.
बकेटमध्ये ठेवली का थोडीशी? तरीही ओतून ठेवल्यावर भारी हे होतं. काय झालंय, सर्दीमुळं आज मूड गेलाय सगळा. तरी पण मांद्याचं प्रमाण जास्त आहे. ए, कोण आहे? हो, तुम्ही कॅमेरामॅनच होता ना लय दिवस. आज तीन चार वर्ष झालं तेच करतात, त्याच्यामुळे त्यांच्या लगेच लक्षात येते कुठं उभं राहायचं, कुठं नाही, काय करायचं. भाऊजींच्या पटापटा असं ठेवलं म्हणजे का नाही लवकर उरकतात पोरं. कसं रस्सा ही आपलं लगेच हे करतात, नेत्यात वतून लगेच घेऊन जातात. असं पटापटा त्यांना इकडून यायला येत नाही, मग आपण इकडून लावून दिल्यावर ते करतात व्यवस्थित. एकाएकीत गर्दी झाली म्हणजे मग कुणालाच हे होत नाही ना.
सगळं आपलं गरमागरम. सर्दी झाली हो मला. इकडं बायकांच्या छान अशा भाकरी चालल्यात. संध्याकाळचं वातावरणाचं कसं आता फॅमिली ही चालू होतात ना जास्त संध्याकाळी. सेटअप लावून ठेवलाय. चला गॅस बंद केलाय रशाचा, उकळलाय का गरम पाटे? थोडासा नॉर्मल गॅस चालू ठेवा ना आता. कस्टम हो कस्टमर चालू झालेत ना बाहेर, आता सगळ्यांची जेवण चालू आहेत. काय झालं सर? मग तिकडे कस्टमर चालू आहेत आताशी कसं चालू झालेलं आहे. काय कायांची जेवण चालू आहेत, काय कायांची जेवण झाली. ऋतूनी पण अयो ऋतूनी तर हँड ग्लोव्ज हे पार ओके मध्येच ऋतू तर तयार.
लय गार लागते, लय थंडी या.
इथं बसल्यावर थंडी खरंच वाजते.
घरी जा तर काय होतंय असं हाताने ना असं गार पडतेत ना असं.
हो खूप थंडीच वाजते.
त्याच्यामुळे
आज माझं पण काय झालंय, थंडीने त्याने जामच झाली मी, त्याच्यामुळे वाईट थोडा माझा पण व्हिडिओ एवढं आज हे नव्हतं व्हिडिओवर लक्ष आणि मूड पण नाही लय काढलेला.
व्हिडिओ काढा इंटरेस्ट नाही.
<laughs> नाही माणूस थोडंसं आजारी असल्यावरती असतं ना हे. मग म्हटलं चला आता तिथलं चाललंय व्यवस्थित सगळा सेटअप म्हणलं ते करतात सगळं. आता म्हणलं आपण थोडा आराम बसावं. सकाळपासून काय कस्टमर एवढे नव्हते, असे मापातच होते, पण आता झाले चालू. संध्याकाळून जास्त गर्दी राहते. आणि बघा थोडं चला तर मग काय झालंय, बायका वाढू झाली भाकरी करत होत्या, पण भांडी साचली ना जास्त, आणि आज दोघीच होत्या सोमवारमुळं. तर त्या गेल्या भांडी घासायला. म्हणलं भाकरी चला आपणच गरम करून द्यावात, काय त्याला होतं या, म्हणून भाकरी गरम करून द्यायच्या. त्यांनी करून ठेवल्या त्या, कारण काय एका कस्टमर जास्त आलं ना एकदम आपण दहा बारा भाकरी काय संकटची करू शकत नाहीत, म्हणून करून ठेवल्यात. परत मस्तपैकी असं छान ती करून द्यायच्या भाकरी चालू आहे सगळं सेटअप हाय असं आहे, ती कणिक मळून ठेवली सगळं. अर्जंट दोन ताट लावायच्यात गरमच भाकरीत, पण तरी म्हणलं कडक करून द्यावात. काय काय यांचं फरमाईश असते की ताई आम्हाला कडक म्हणजे कडक भाकरी द्या, तर म्हणून कडक भाकरी करायचं चाललंय एकदम बारीक गॅसवर, चुलीसारख्या कडक भाकरी. तिकडं गिरण पण चालू आहे, पीठ दळायचं चालू आहे ज्वारीचं. तर आता असू द्या, हा व्हिडिओ तुम्ही सकाळपासून बघितला असेल. सगळ्यांना thank you, good night, शुभरात्री, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला व्हिडिओ सगळ्यांनी कमेंट करून सांगा, आणि राहिलेल्यांनी सबस्क्रायबर करून घ्या.